नमस्कार, मी नीता सुर्वे. आज तुम्हाला शेअर करत आहे पोटाचा घेर कमी करण्याचे व्यायाम. हो, हे व्यायाम तुम्ही महिनाभर कंटिन्यू करता अर्धा तास तर बऱ्यापैकी तुमचा पोटाचा घेर कमी होणार आहे. फक्त तुम्हाला सातत्य ठेवायचं आहे, कन्सिस्टन्सी राहणं फार गरजेची आहे. ओके, तरच तुम्हाला त्याचा तो रिझल्ट मिळणार. तर हा आहे पार्ट 1. बेली फॅट कमी अजून कशाने होणार त्यासाठी पार्ट 2 येणार, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त काही व्यायाम प्रकार दाखवणार आहेत, ते कंटिन्यू रोज रिकाम्या पोटी अर्धा तास करायचे आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो पाहू शकाल. त्यासाठी सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळे मॅटवरचे मी तुम्हाला दाखवणार आहे. काही बसून असतील, काही मॅटवरती पाठीवरती झोपून असतील. ओके, तर आधी आपण मॅटवरचे बसून आहेत ते बघूया. सरळ बसायचं आहे, पाय सरळ ठेवायचे. आता हे करताना बघा, पाय ताट पाहिजे, पाय असे नाही पाहिजे, पाय हे ताटच पाहिजे. हां, ताट बसायचं, हात सरळ. चला, त्याचे आपण कंटिन्युअस रिपिटेशन करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. असे तुम्हाला 20 20चे 3 सेट करायचे आहेत. मी एकच सेट दाखवला आहे, तुम्हाला अजून 2 सेट करायचे आहेत. ओके, हां, दुसरा हात असे ठेवायचे. ठीक आहे, जसं बोट चालवतो त्याप्रमाणे आपल्याला ॲक्टिव्हिटी करायची. पुढे जायचं, जेवढं जाता येईल तेवढं, खाली वाकायचं, पाठी जायचं. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. हे बघ, पाय ताट ठेवा. हां, तुम्ही श्वास घेणार, सोडणार आणि मनामध्ये काउंट करणार. हां, deep inhale, exit, deep inhale, exit. 1 2 3 4 5 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Okay, relax. आता तिसरा जो व्यायाम प्रकार आहे ह्याचे पण तुम्हाला मी 20 केला एक काउंट, तुम्हाला अजून 2 राऊंड करायचे आहेत 20 20चे. आता वज्रासनमध्ये दाखवते. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी वज्रासनमध्ये बसून करू नका. ह्याचे जे आता 2 व्यायाम दाखवले त्याचं अजून रिपिटेशन करा. जे तुम्हाला जमतंय ना त्याचं रिपिटेशन जास्त करा. जे करण्यासारखं नाही आहे तब्येतीमुळे ते नका करू. ठीक आहे, तर वज्रासनमध्ये बसायचं आहे. वज्रासनमध्ये जे सुरुवातीला बसतात त्रास होतो काही जणांना, कोणाचे गुडघे दुखतात किंवा इथे पाठीमागच्या नसा दुखतात, तर मॅटवर पण तुम्ही चादर घालू शकता किंवा उशी घेऊन बसू शकता. ओके, असं बसते. चला, वज्रासनमध्ये बसायचं आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आणि अप डाऊन करायचं आहे आपल्याला. हां, हे बघा, जरा तुम्ही वरती उठणार तेव्हा इथे असं पूर्ण स्ट्रेच झालं पाहिजे. हां, इथे स्ट्रेचिंग हलकंसं फील झालं पाहिजे आणि मग बसायचं आहे. ठीक आहे, जेवढं तुम्हाला थोडंसं बॅक बेंड होता आलं तर बॅक बेंड व्हा. याचे पण तुम्हाला 20-20 काउंटचे 3 राऊंड करायचे आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, समजा तुमचं आता सी सेक्शन झालेलं आहे, तर ज्यांचं सी सेक्शन झालेलं आहे त्यांनी 1 वर्षानंतर व्यायाम करायला सुरुवात करा. पण 6 महिने झाले असतील तर तुम्ही वॉकिंग करू शकता. आणि ज्यांची नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे ते 6 महिन्यानंतर व्यायाम प्रकार हे पोटाचे वगैरे करू शकतात. तरीही सुरुवात करायच्या आधी तुम्ही फॉलोअपला जाता तर तुमचे जे नी सी सेक्शन केलेलं आहे त्या डॉक्टरांना विचारून नंतरच तुम्ही व्यायाम करायला सुरुवात करा. तरी पण 6 महिन्यानंतर आणि नॉर्मली 1 वर्षानंतर तुम्ही करू शकता जर तुम्ही फिट असाल तर. ओके, चला आता बाकीचे काही व्यायाम प्रकार मी तुम्हाला मॅटवर झोपून दाखवते. हां, आता ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे ते नी वज्रासनमधले करू नका. ज्यांचं आता मॅटवर झोपून करूया. कधीही बसायचं आहे, कुशीवर व्हायचं आहे आणि मग पाठीवर व्हायचं आहे. ओके, थोडीशी अप्पर बॉडी वरती घ्यायची आहे. हे बघा, आता हे पण जो व्यायाम प्रकार आहे, ज्यांना सर्वायकलचा प्रॉब्लेम असेल, पाठीचा त्रास असेल, ते करू शकत नाहीत. ओके, त्यांचं दुखणं अजून वाढेल. मी का सांगते, कारण बऱ्याच वेळा आपण यूट्यूबवर बघून बरंच काही करतो आणि मग त्रास होतो, त्याच्यामुळे मी क्लिअर करते. आता ज्यांना माटेचा पाठीचा त्रास असेल त्यांनी हे करू नका. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे ते हे करू शकतात, कारण याच्यात गुडघ्यांचं जास्त फोल्ड वगैरे होत नाही. आपण कमरेतून पाय उचलतोय. ओके, त्याच्यामुळे आपली हेल्थ बघायची, आपल्याला काय जमतंय ते जास्त करायचं, हे महत्त्वाचं आहे. ओके, याचे पण 20-20 काउंटचे तुम्हाला करायचे आहेत 3 राऊंड. पाय जवळ घेऊया. हां, आता बघा, पाय एकदम वरती पण नाही घ्यायचे, पाय एकदम खालती पण नाही घ्यायचे. पाय तिथल्या तिथे आपल्याला अर्ध्या फुटामध्ये वर खाली करायचे. हां, सुरुवातीला कदाचित जमलं नाही तर तुम्ही अशी मॅट पकडून करा, हां, किंवा थोडंसं पायाला पकडून करा. पाय एकदम असे पूर्ण पण वर नाही, पूर्ण पण खाली नाही. ओके, इथल्या इथे करा, इथल्या इथे स्ट्रेच भरपूर येतो ओटीपोटावर. याचे पण 20-20चे 3 राऊंड करा. नेक्स्ट, पाय पूर्ण 90 डिग्री घ्यायचे, पूर्ण 90 डिग्री होल्ड करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. पाय अलगद गुडघ्यातून फोल्ड करून खाली, अलगद आपली बॉडी रिलॅक्स करायची आहे. पटकन मान पाय टाकायचे नाहीत. रिलॅक्स. परत एकदा करूया.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. पाय ताट ठेवायचे आहेत, गुडघ्यात फोल्ड नाही झाले पाहिजेत. रिलॅक्स. हात जे आहेत ते मी फोल्ड करून इथे घेतले. तर बघा काय करायचं आहे, क्रॉस गुडघा उचलायचा आहे क्रॉसमध्ये आणि एल्बोला टच करायचा प्रयत्न करायचा आहे. हां, पाय पोटाला क्रॉस करतो पाय. याचे पण तुम्हाला 20-20चे 3 राऊंड्स करायचे आहेत. आता काही उभे राहून मी व्यायाम दाखवते, ज्याने सुद्धा तुम्हाला बेली फॅट कमी व्हायला मदत होईल. ओके, हे बघा, कशाचा तरी सपोर्ट घ्यायचा आहे. हां, पाय पाठी ठेवायचा आहे, एक हात समोर. हां, पाय पाठी घ्यायचा आणि आपला पाय जो आहे हाताला टच झाला पाहिजे, असं टार्गेट ठेवायचं. सुरुवातीला जाणार नाही बेली फॅट असल्यामुळे, नंतर नंतर जाणार. हां, ह्याचे तुम्हाला करायचे 20. आता काय करायचं आहे, हा हात जरासा वर घ्यायचा. आता आपला पाय तिथे गेला पाहिजे, त्याच्यामुळे पाय जरा जास्त पाठी घ्यायचा, तिथे नेण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला बेली जास्त असेल तर जाणार नाही, पण प्रयत्न करा जेवढं जमेल तेवढं, इथपर्यंत इथपर्यंत. ठीक आहे, हे बघा, दोन्ही साईडने करायचं आहे, ह्या पायाने मग ह्या पायाने. ओके, तर बघा आता उच्छ्वास लागलेला आहे. आपली चरबी केव्हा कमी होते? जेव्हा आपण चांगल्यापैकी व्यायाम करतो, ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये जास्त जातो, तो ऑक्सिजनचा संपर्क चरबीशी होतो आणि चरबी जी असते, फॅट जे असतात, दोन ह्याच्यात डिवाईड होतात, एक CO2 आणि H2O. H2O म्हणजे पाणी, जसं आता मला आलेला घाम, आणि CO2 carbon dioxide, जे उश्वाच्याद्वारे आपले फॅट्स जे असतात ते कमी होतात.
एक महिन्याचं चॅलेंज तुम्हाला स्वीकारायचं आहे आणि हे व्यायाम कंटिन्यू कमीत कमी अर्धा तास करायचा आहे. नंतर तुम्ही येऊन मला कमेंट करा की एवढा एवढा माझ्या पोटाचा घेर कमी झाला. सुरू करायच्या आधी मेजर टेपने नाभीच्या इथपर्यंत म्हणजे बेंबीच्या इथपर्यंत तुमचा घेर मोजा, कॅलेंडरवर लिहून ठेवा. प्रत्येक दिवशी हे व्यायाम करा आणि 30व्या दिवशी बघा किती घेर कमी झाला. निश्चितच 2-3 इंच तुमचा घेर कमी झाला असेल जर तुम्ही रेग्युलर हे व्यायाम कराल तर हा रिझल्ट तुम्हाला मिळतो. पण घरात तुम्हाला जर कंटाळा येत असेल, करायला वेळच नसेल किंवा करायचा मूड बनत नसेल तर तुम्ही व्यायाम आणि योगाचा क्लास माझ्यासोबत ऑनलाईन जॉईन करू शकता गुगल मीटवर. याबद्दल अधिक माहितीसाठी मला व्हॉट्सअप करा.
तुम्हाला सुद्धा घरात राहून फॅट लॉस करायचा आहे, शरीरातली अतिरिक्त चरबी कमी करायची आहे तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा. चॅनलवरतीही विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची fat loss journey. पण या जर्नीमध्ये जर सातत्य राहत नसेल, कारण बऱ्याच महिलांचं असं होतं ज्या की सुरू करतात, एक महिना करतात, मग काही प्रॉब्लेम आला की सोडून देतात, मग परत सुरू करतात, मग परत असंच काही ना काही होतं आणि मग त्यांचं फॅट लॉसचं ध्येय असतं ते गाठलं जात नाही. त्यासाठी तुम्ही माझा fat loss motivation group join करू शकता, जो की फ्री आहे. महिलांचा ग्रुप वेगळा आहे, पुरुषांचा ग्रुप वेगळा आहे. त्यासाठी मला मेसेज करायचा आहे, तुमचं नाव, वय, उंची, सध्या वजन किती आहे, किती फॅट लॉस करायचं आहे आणि मला ग्रुप जॉईन करायचा आहे, मला फॅट लॉस करायचा आहे असं मला मेसेज करा. जसं मी ऑनलाईन येतं तसं तुम्हाला उत्तर देईन.